महाराष्ट्र राज्यातील ग्रामीण भागातील आदिवासी akole तालुक्यात तब्बल पंचवीस एकरावर पसरलेल्या कळस कृषी प्रदर्शनाला अनेक मान्यवर आणि शेतकऱ्यांनी भेट दिली आहे. गुरुवारपासून कळस कृषी प्रदर्शनाला सुरुवात झाली आहे. या प्रदर्शनात चारशेपेक्षा अधिक विविध स्टॉल्स दाखल झाले आहेत आणि या प्रदर्शनात हजारो शेतकऱ्यांनी भेट देऊन अनेक पिके, जनावरे, संगोपन, पालनपोषण कसं करावं याची माहिती घेतली आहे. आज या प्रदर्शनात राज्यस्तरीय मिल्किंग अँड ब्युटी कॉम्पिटिशन दोन हजार पंचवीस ही स्पर्धा आयोजित केली होती. या स्पर्धा गायींच्या वयोगटानुसार पार पडल्या. यामध्ये पहिला वयोगट दोन ते चार महिने, दुसरा वयोगट पाच ते आठ महिने, तिसरा वयोगट नऊ ते बारा महिने आणि आदत कालवडींपासून ते गाभण गायी या स्पर्धेमध्ये सहभागी झाल्या होत्या. यामध्ये दोन ते चार महिने वयोगटातील एक गणेश वाकचौरे विरगाव, दोन जयराम खपके दवणगाव राहुरी, तीन नितीन विखे कोऱ्हाळे राहता यांनी तर चार ते आठ महिने गट प्रवीण धुमाळ akole, गणेश वाकचौरे विरगाव akole, जयराम खपके दवणगाव राहुरी यांच्या गायींना नंबर पटकावीत सगळ्यांचे लक्ष वेधून घेतले. या स्पर्धा बघण्यासाठी शेतकऱ्यांनी मोठी गर्दी केली होती आणि याबरोबरच बारा जानेवारीला मिल्किंग कॉम्पिटिशन आणि तेरा जानेवारीला डांगी गाय आणि बैल कॉम्पिटिशन आयोजित करण्यात आली, अशी माहिती संयोजकांनी akole timesला दिली. आणि या स्पर्धेसाठी रणजित सिंह देशमुख, चेअरमन राजहंस दूध संघ, Uday Tiwari, national coordinator P D F A Punjab, doctor Abdul Samad M V S C P H D Canada, doctor Vinod Hunalikar ex assistant commissioner पशुसंवर्धन, डॉक्टर शांताराम गायकवाड व्यवस्थापक गोविंद डेअरी, डॉक्टर अशोक धेंदळे पशुविकास अधिकारी akole, doctor Shailesh Madane international sales manager कळस कृषी प्रदर्शनाचे संस्थापक Sagar Wakchaure, doctor Dinesh Bhosale, doctor Santosh Wakchaure, doctor P B Pawase, Ravindra Navale, Nilesh Dahe या मान्यवरांसह कळस कृषी प्रदर्शनाचे आयोजक, संयोजक, शेतकरी मोठ्या संख्येनं उपस्थित होते. akole timesसाठी मयूर भालेराव, akole.
मैं नेशनल कोऑर्डिनेटर हूँ प्रोग्रेसिव डेयरी फार्मर्स एसोसिएशन का, उदय तिवारी मेरा नाम है। बड़ी खुशी हुई यहाँ पे आके देख के। वैसे भी आज मुझे बड़ा आश्चर्य हुआ कि ये जिला जो है सेवेंटी परसेंट कंट्रीब्यूशन है महाराष्ट्र के मिल्क प्रोडक्शन में। इसका मतलब यहाँ के लोग जागृत हैं, लेकिन जो ऑर्गेनाइजर्स ने किया है ये और भी लोगों में उत्साह भरेगा कि हम और बेहतर करें। और अ, संगमनेर मिल्क यूनियन के जो चेयरमैन है रणजीत दादा देशमुख, उन्होंने एक संकल्प लिया है पचास लीटर तक दूध पहुंचाने का। और अगर कुछ टेन परसेंट एनिमल भी अगर पचास लीटर पर पहुंच जाते हैं तो आने वाले दिनों में किसान और भी उत्साहित होंगे कि हम भी वहां तक जाएं, और तभी किसानों का बड़ा कल्याण होगा, क्योंकि बहुत सारे अच्छा प्रॉफिट उनको आएगा। पंजाब में अगर छिहत्तर लीटर देने वाली गायें हैं दूध, तो महाराष्ट्र में संगमनेर में क्यों नहीं हो सकती हैं?
आप लोगों ने लीड लिया है, किसानों को संगठित कर रहे हैं, हमारे जैसे लोगों को, डॉक्टर समद जैसे लोगों को बुला रहे हैं ताकि सहयोग मिले. रणजीत दादा देशमुख, संगमनेर मिल्क यूनियन के चेयरमैन, वो सपोर्ट देने को तैयार हैं. तो मेरा पूरा भरोसा है कि आने वाले दिनों में एक क्रांति आने वाली है महाराष्ट्र में, स्पेशली संगमनेर में, और किसानों के खुशहाली का एक बड़ा माध्यम बनेगा. बस मुझे इतना ही कहना था. Thank you.
आत्ताच आम्ही एक अ, अ, स्पर्धा होती आणि त्या स्पर्धामध्ये आम्ही काही अ, वा अ, म, कालवडीचे आम्ही हे के सिलेक्ट केलेले आहे आणि अ, ते बघून फार आनंद होतो आहे की या भागातसुद्धा अ, चांगल्या अ, गायी आहेत, चांगल्या अ, प्रकारे आपले जे शेतकरी आहे ते संगोपन करतायत आणि यांना बघून असं वाटतं की कारण की आता आम्ही राऊंड घेताना एक अ, अशी सुद्धा आम्ही कालवड बघितली की अ, अ, दहा महिन्याची आहे आणि सहा महिन्याची किंवा चा चार महिन्याची मला वाटतं गाभण होती अ, आणि कंडिशन वगैरे सुद्धा चांगली दिसत होती, वजन वगैरे सुद्धा चांगलं आहे. तर मग आपल्याला अ, हे सगळं बघून अ, शेतकऱ्यांना अ, प्रोत्साहन मिळेल की असेच आपण पशु आपण अ, पाळीव करायला पाहिजे, अ, जेणेकरून अ, आपला जे उद्दिष्ट आहे की अ, कमीत कमी दोन ते सव्वा दोन वर्षात आपल्याला पहिला वासरू मिळाला पाहिजे, जेणेकरून तुम्हाला अ, जे गायी जे निर्माण करायची त्याच्यावर खर्च तुमचा कमी होणार आहे. आणि मग त्याच्यासाठी पण आपल्याला काहीतरी अ, जे काही सायन्स आहे, त्याची काही टेक्नॉलॉजी जी आहे त्याचा वापर आपल्याला करावा लागणार. फीडिंग वगैरेबद्दल आपल्याला थोडासा अ, त्याच्यावर आपल्याला लक्ष ठेवावं लागणार आणि पहिल्या दिवसापासून अ, वासराच्या जन्मलापासून आपण जर त्यांची काळजी घ्यायला सुरुवात केली तर हे अजिबात शक्य आहे. अ, संगमनेर तालुका दूध संघामार्फत अ, जे मिशन फिफ्टी एल जे हाती घेतलेलं आहे, ज्याच्यात संकल्पना अशी आहे की आपल्याला एक पाच दहा वर्षात अ, पन्नास लिटर अ, दूध देणारी गाय आपल्याला निर्माण करायची आहे, जेणेकरून अ, फ- शेतकऱ्यांना त्याचा भरपूर फायदा मिळणार आहे आणि त्याच्यासाठी जे काही हातभार अ, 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 लागणार आहे त्याच्यासाठी सगळेच तयार आहे. आणि हा जे आजचा जे अ, प्रदर्शन आहे, जे एक्झिबिशन आहे, त्या अ, अ, त्याच्यासाठी एक पाऊल आहे की लोकांनी यावं आणि बघायला आणि बघा की बाकीचे तुमचे जे सहशेतकरी आहे ते काय करतायत आणि जेव्हा ते करू शकतात तसं तुम्ही सुद्धा करू शकता. आणि हे संकल्पनापासून मला वाटतं हा जे काही आपण अ, प्रदर्शन उभारलेलं आहे त्याचा नक्की अ, सगळ्या शेतकऱ्यांना फायदा होणार. एवढे बोलून मी अ, आप आपलं जे काही म्हणणं आहे ते मी संपवतो. धन्यवाद.
आज या ठिकाणी कळसच्या शंभर दीडशे युवक जे आहे आणि त्यांचं नेतृत्व करणारे सागर वाकचौरे आणि त्यांचे सर्व सहकारी यांनी गेले आठ वर्षापासून कळस येथे कृषी प्रदर्शन आयोजित केलेलं आहे आणि संपूर्ण Sangamner akole तालुक्यासाठी ही मोठी पर्वणी लाभलेली आहे. आणि चालू वर्षी दोन हजार पंचवीसमध्ये या कृषी प्रदर्शनामध्ये पशु प्रदर्शन याचा सुद्धा सहभाग घेतलेला आहे. आमचे मित्र रामनाथजी वदक साहेब आणि त्यांचे सर्व सहकारी या सर्वांनी मिळून हा प्रदर्शनाचं या ठिकाणी आयोजन केलेलं आहे आणि खूप असं सुंदर या ठिकाणी नियोजन केलेलं आहे. आणि खरं तर त्यांनी आमच्या राजहंस दूध संघाचे चेअरमन आदरणीय रणजित सिंह देशमुख साहेब असतील, त्याचबरोबर माजी महसूल मंत्री नामदार बाळासाहेबजी थोरात साहेब असतील, या सर्वांचं मार्गदर्शनाखाली हे सुंदर असं प्रदर्शनाचं आयोजन केलं आणि पशु प्रदर्शन हे प्रथमच या ठिकाणी आयोजित केलेलं आहे. खरं तर Sangamner तालुका आणि akole तालुका, एक Sangamner तालुका म्हणजे थोरला भाऊ आणि धाकला भाऊ म्हणजे akole तालुका, आणि या akole तालुक्यामध्ये अशा प्रकारचं प्रदर्शन आयोजित केलं आणि या प्रदर्शनामध्ये आमचा राजहंस दूध संघ असेल, या दूध संघाचे सर्व अधिकारी कर्मचारी यांनी अतिशय चांगल्या प्रकारे या ठिकाणी सहकार्य करून खरं तर एक कालवडींचं या ठिकाणी प्रदर्शन भरवलेलं आहे. त्यामध्ये शून्य ते तीन महिन्याच्या कालवडी आम्ही या ठिकाणी बघितल्या आणि इम्पोर्टेड कालवडी या ठिकाणी आणून त्यांचं वजन एक सुंदर असं या ठिकाणी आम्ही बघितले आणि खूप चांगलं संगोपन या ठिकाणी शेतकऱ्यांनी केलेलं आहे. मी आता या सिलेक्शन कमिटीमध्ये आहे, डॉक्टर समद सर असतील, त्यानंतर डॉक्टर तिवारी सर असतील आणि आम्ही या ठिकाणी या ठिकाणी नुकतंच या ठिकाणी सिलेक्शन केलं आणि खूप सुंदर अशा कालवडी पाहायला मिळाल्या. दुसरं जे सिलेक्शन आहे तीन ते आठ महिन्याच्या कालवडी, त्यांचं या ठिकाणी लगेचच सिलेक्शन होईल आणि खूप असं चांगलं सुरुवात या ठिकाणी केलेलं आहे, या प्रदर्शनाची झालेली आहे. पुढच्या वर्षी आमच्या Sangamner तालुक्याकडून निश्चितच मोठ्या प्रमाणात सहकार्य मिळेल आणि आमच्या तालुक्यातील जवळजवळ शंभर कालवडी शून्य ते तीन वयोगटापर्यंत, त्याचबरोबर तीन ते आठ वयोगटापर्यंत आम्ही पुढच्या वर्षी या ठिकाणी आणणार आहोत. आम्हाला थोडं उशिरा कळाल्यामुळं आम्ही या ठिकाणी ते आणू शकलो नाही आणि पुढच्या वर्षी नेहमी नेहमी नक्कीच आमचा सहभाग चांगल्या प्रकारचा राहील आणि मी या ठिकाणी पशु प्रदर्शनाला आमच्या स- राजहंस दूध संघाच्या तर्फे शुभेच्छा देतो. धन्यवाद.
साई दृष्टी नेत्रसेवा चष्माघर, akole शहरातील सर्व अत्याधुनिक सुविधा उपलब्ध असलेले एकमेव अद्ययावत शोरूम म्हणजेच साई दृष्टी नेत्रसेवा चष्माघर.
आमच्याकडे Titan, Fastrack, Puma, Oakley, Velocity, C K, Ray-Ban, I D, Vogue, Police, Stepper, Scott, Carrera, Tommy Hilfiger, Killer, Crizal, Zeiss, Prime, Bronzer, Yash, Bausch and Lomb, Johnson and Johnson, Alcon आदी कंपन्यांच्या फ्रेम्स, सनग्लासेस, लेन्सेस व कॉन्टॅक्ट लेन्सेस योग्य दरात उपलब्ध. तसेच टायटन कंपनी लेन्सेसचे एकमेव अधिकृत विक्रेते. आता अकोल्यात प्रथमच ऑटो मशीनद्वारे चष्म्याची रोबोटिक फिटिंग. प्रोग्रेसिव्ह चष्म्यासाठी डोळ्यांचे व चष्म्याचे अचूक मोजमाप करण्यासाठी झाईस कंपनीचे सॉफ्टवेअर असलेला ॲपल कंपनीचा टॅब. तज्ज्ञ ऑप्टोमेट्रिस्टकडून कॉम्प्युटरद्वारे डोळ्यांची मोफत तपासणी, डोळ्यांची मायक्रोस्कोपिक तपासणी, काचबिंदूचे अचूक निदान करण्यासाठी डिजिटल टोनोपेनद्वारे डोळ्यांचे इंट्राऑक्युलर प्रेशर मोजणे, पॅकीमीटरद्वारे बुबुळाची जाडी मोजणे, कॉन्टॅक्ट लेन्सेसच्या अचूकतेसाठी कॅरेटोमीटरद्वारे बुबुळाचं मोजमाप करणे आदी अत्याधुनिक सुविधा उपलब्ध असलेले akole शहरातील एकमेव चष्माघर. आपल्या अनमोल डोळ्यांच्या समस्येसाठी बिर्ला I hospital Nashik यांच्या माध्यमातून तज्ज्ञ डॉक्टर दर गुरुवारी सकाळी साडेदहा ते साडेतीन पर्यंत साई दृष्टी नेत्रसेवा चष्माघर इथे उपलब्ध राहतील. आमचा पत्ता: साई दृष्टी नेत्रसेवा चष्माघर, akole बस स्थानकाच्या मागील बाजूस, जय महाराष्ट्र हॉटेलच्या पाठीमागे, akole, तालुका akole, जिल्हा अहमदनगर. संपर्क एक्क्याण्णव छत्तीस बावन्न त्र्याण्णव त्र्याण्णव.